नमस्कार, आपण पाहत आहात MN news. आताची बातमी येत आहे परभणी शहरातून. मराठवाडा विभागीय शिक्षक मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाच्या शिक्षक सेलच्या वतीने आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी अन्नपूर्णा लॉन्स, जितू रोड, परभणी येथे शिक्षक मेळावा राष्ट्रवादी शिक्षक सेलचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या परिषदेस आमदार सुरेश वरपुडकर, माजी आमदार विजयराव गव्हाणे, जयप्रकाश दांडगावकर, माजी आमदार विजय भांबळे, बसवराज पाटील नागराळकर, भीमराव हत्ती आंबिरे, व्यंकट कदम, डॉक्टर नरेंद्र काळे, आयोजक प्राध्यापक किरण सोनटक्के, जाकीर अहमद खान, रितेश काळे, विकास लंगोटे, प्रेक्षा भांबळे, मनीषा केंद्रे आदींची उपस्थिती होती. या शिक्षक संवाद मेळाव्यास संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. मात्र त्या काही कारणास्तव उपस्थित राहू शकल्या नाही, तर त्यांनी ऑनलाईनद्वारे मेळाव्यास संबोधित केले व शिक्षकांच्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. आज संपन्न झालेल्या मेळाव्याचे आयोजन राष्ट्रवादी शिक्षक सेलचे प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी केले होते. आज संपन्न झालेल्या शिक्षक संवाद मेळाव्यास शिक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. MN news 24 तासासाठी बालाजी कांबळे, परभणी.
परभणी येथे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक संवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आदरणीय सुप्रियाताई सुळे होत्या आणि या कार्यक्रमामध्ये जवळपास 5000 शिक्षकांचा सहभाग होता. यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, निवासी, CBSE, ICSE, state board, इंग्रजी माध्यम या सगळ्या स्तरातील शिक्षकांचा सहभाग होता आणि या ठिकाणी शिक्षकांच्या अडचणीवर चर्चा झाली, समस्यांवर चर्चा झाली आणि येणाऱ्या काळामध्ये हे सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी ताईंकडं आम्ही काही मागण्या केल्या होत्या. त्या मागण्या ताईंनी मंजूर केल्या आणि येणाऱ्या काळात आमच्या मागण्या पूर्ण होतील याची मला पूर्ण खात्री आहे.
ताई आज
आमच्यासोबतच होत्या, ताई आमच्यासोबतच होत्या. पर्यावरणाच्या अडचणीमुळं हेलिकॉप्टरला उड्डाण घेता आलं नाही, पण तरी ऑनलाईन ताईंनी आमच्याशी संवाद साधला आणि अक्षरशः आम्हाला ताईंची कमी बिलकुल जाणवलीच नाही. त्यांनी अशा पद्धतीनं संवाद आमच्याशी जे काही प्रश्न आहेत ते सर्वांचं आम्ही संकलन केलेलं आहे.
शिक्षकांचे अजून
आमची सगळ्यांची त्याच्यावर अगोदर चर्चा झालेली आहे आणि वन बाय वन आम्ही ह्या सगळ्या प्रश्नांना हात घालून सगळे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. उद्या तपा अनुदानासाठी आमचे शिक्षक बांधव आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत. येत्या 4 दिवसामध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि सर्व मिळून त्या आंदोलन.